तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज मी निघालो आहे कामाला. कामाला काय पहिल्यांदाच जात नाही, पण ब्लॉग बनवण्याचा हा पहिला दिवस आहे आणि डेली 5 दिवस मी हे ब्लॉग बनवणार आहे आणि तुम्हाला माझ्या कामाबद्दल मी दिवसभर काय काय करतो हे या ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवणार आहे. चला तर मग बघूया आजचा दिवस माझा कसा जातो आहे कामाचा. तर मित्रांनो, ही आहे आमची कामाची जागा. माणसं वगैरे सगळी पोचलेले आहेत कामाच्या ठिकाणी आणि आज इथं नवीन काम सुरू होणार आहे. त्यानंतर सगळी कामाची तयारी चालू आहे. आमचं काम हे टीमवरती असतं.
किती रे? 9 ना काय?
काम करून करून इतका घाम आलेला की काय बोलायचं कारणच नाही. शर्ट तर माझा पूर्ण भिजलेला होता. थकवा पण माझ्या चेहऱ्यावर जाणवत होता. आता कामाला आलंय म्हणल्यावर काम तर करावंच लागतंय. त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो माझे थोडे राहिलेले बाकी काम. हे काम काळजीपूर्वक व नीट मोजमापाने करावे लागते. या कामामध्ये एकही जरी चूक झाली तरी सर्व काम बिघडते. आज माझा कामाचा पहिला दिवस संपला आहे. अजून खूप काही काम बाकी आहे, पण सुरुवात खूप छान झाली. आज आम्ही जवळजवळ एकाच दिवशी 10% काम पूर्ण केलेलं आहे. साईडच्या पट्ट्या वगैरे मारून पूर्ण काम झालेलं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा माझा आजचा व्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि असेच माझे नवीन वेगवेगळे ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.